नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण बैलगाडा क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 7 एप्रिलला गुढीपाडव्यानिमित्त कोरेगाव येथे दरबार केसरी हे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, या दरबार केसरी मैदानाची प्रवेश फी ही 700 रुपये इतकी आकारण्यात आली आहे. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे 71,000 व एक बोकड, द्वितीय 41,000 व एक बोकड, तृतीय 31,000 व एक बोकड, चतुर्थ 21,000 व प्रत्येकी 2 कोंबडे, पंचम 11,000 व प्रत्येकी 2 कोंबडे, सहावं 7,000 व प्रत्येकी 2 कोंबडे आणि सातवं 5,000 व प्रत्येकी 2 कोंबडे इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या दरबार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर देखील येणार आहे. मित्रांनो, आदत किंग सुंदर येणार, मग आदत किंग सुंदरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या दरबार केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या आदत किंग सुंदरचा पायरा हा बोक्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, हाच तो बोक्या बैल आहे जो बकासूरसोबत सुळेवाडी मैदानामध्ये पळाला होता. तर मग मित्रांनो, बघूया उद्या आदत किंग सुंदर व बोक्या दरबार केसरी मैदानामध्ये कसे पळतात ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू असेच नवनवीन अपडेट घेऊन.